भगवानगड सर्वांचा, एका विशिष्ट जातीचा नाही. Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडून नामदेव शास्त्रींची भेट. आजच्या मस्साजोग ते बीड सद्भावना रॅलीच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्त्व. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Eknath Shinde ची दुपारी बैठक. सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन. राज्यातील प्रमुख खनिजांच्या चाळीस खाणपट्ट्यांसंदर्भात होणार चर्चा. भावाची जेलमधून सुटका झाल्यानं जेल बाहेर फटाके फोडणं भोवलं. सोलापुरात हिरोगिरी करणाऱ्याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मध्य रेल्वेवर आज आणि उद्या मेगा ब्लॉक. कसारा रेल्वे स्थानकावर गर्डर टाकण्यासाठी ब्लॉक. धुळ्यात मुंबई आग्रा हायवेजवळील गोदामाला भीषण आग. लाखोंचं नुकसान. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज.